नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये सर्व पालक व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. या चॅनलवर आपल्याला पाचवी ते दहावी गणित या महत्त्वाच्या विषयासह इतर विषयांच्याही व्हिडिओ अपलोड करत आहोत. तर विद्यार्थ्यांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इयत्ता पाचवी मराठी पाठ क्रमांक सात अरण्यलिपी. अरण्यलिपी म्हणजे जंगलातील प्राण्यांच्या पावलांच्या ठशातून निर्माण झालेली अक्षरे. या पाठाचे लेखक आहेत सुरेशचंद्र वारगडे. विद्यार्थ्यांनो, जंगली प्राण्यांच्या पावलांच्या मातीतल्या ठशांवरून ते ते प्राणी ओळखता येतात. नर मादी असा भेदही ओळखता येतो. याबद्दलची मजेशीर व उद्बोधक माहिती या पाठात दिली आहे. प्राणी पाहण्यासाठी आपण कधीकधी जंगलात खूप भटकतो, पण एखाद्या वेळी एकही प्राणी आपल्याला दिसत नाही आणि आपण नाराज होतो, निराश होतो. जंगलात जरी प्राणी दिसले नाहीत तरी त्यांच्या खानाखुणा सर्वत्र विखुरलेल्या असतात. खानाखुणा म्हणजे ठसे, सर्वत्र म्हणजे सगळीकडे, विखुरलेल्या म्हणजे पसरलेल्या. त्या खानाखुणा म्हणजे वन्य प्राण्यांची अरण्यलिपी होय. विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न परीक्षेत विचारला जातो. अरण्यलिपी म्हणजे काय? जंगलात सगळीकडे विखुरलेल्या जंगली प्राण्यांच्या खानाखुणांना अरण्यलिपी असे म्हणतात. वन्यजीव जंगलात ठरलेल्या पाऊलवाटेवरून ये जा करतात. वन्यजीव म्हणजे जंगली प्राणी. त्या पाऊलवाटांचे निरीक्षण करावे. त्यात तुम्हाला वन्यजीवांच्या पावलांचे ठसे उमटलेले दिसतील. पाणवठ्यावर गेलात, पाणवठा म्हणजे जंगलातील प्राण्यांचे पाणी पिण्याचे ठराविक ठिकाण. पाणवठ्यावर गेलात तर तेथील ओल्या मातीतही अनेक वन्यजीवांच्या पावलांचे ठसे तुम्हास पाहायला मिळतील. ठसे ताजे व स्पष्ट असतील तर कोणता प्राणी पाऊलवाटेवरून गेला अथवा किती वेळापूर्वी पाण्यावर येऊन गेला याची माहिती मिळते. प्रत्येक जातीच्या प्राण्यांच्या पायांचे ठसे वेगवेगळे असतात. अगदी सकाळी नरम जमिनीवरील धुळीत त्यांच्या पायांचे ठसे स्पष्ट दिसतात. दिवस जसजसा पुढे सरकतो तसतसे इतर प्राण्यांच्या वर्दळीने, वाहणाऱ्या वाऱ्याने असे ठसे पुसट होत जातात. पाणवठ्यावरील ओल्या मातीत अनेक पक्ष्यांच्या पाऊलखुणा आढळतात. या साऱ्या पाऊलखुणा रांगोळी घातल्यासारख्या सुंदर दिसतात. त्या पाहताना मनाला आनंद होतो. वाघ वा बिबट्याच्या पावलांचा ठसा पाहायला मिळाल्यानंतर अधिक आनंद होतो. वाघाच्या पावलांचे ठसे इतर प्राण्यांपेक्षा वेगळे असतात. वाघ पायांचा आवाज होऊ नये यासाठी पालापाचोळ्यातून चालणे टाळतो. तो पाऊलवाटेवरून, नदी नाल्यांच्या पात्रातून, नदी नाल्यांच्या पात्रातून म्हणजे नदी नाल्यांच्या प्रवाहातून, वाळूवरून चालतो. अशा पाऊलवाटा तपासाव्या. नदी नाल्यातल्या ओल्या वाळूत, मातीत वाघाचे ठसे आढळतात. त्यावरून ते वाघाचे क्षेत्र आहे हे आपल्याला कळते. विद्यार्थ्यांनो, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. वाघाचे ठसे कशावरून ओळखता येतात? वाघ पायांचा आवाज होऊ नये यासाठी पालापाचोळ्यातून चालणे टाळतो. तो पाऊलवाटेवरून, नदी नाल्यांच्या प्रवाहातून, वाळूवरून चालतो. अशा पाऊलवाटा तपासाव्या. नदी नाल्यातल्या ओल्या वाळूत, मातीत वाघांचे ठसे आढळतात. त्यावरून ते वाघाचे क्षेत्र आहे असे ओळखता येते. प्रत्येक वाघाच्या पायांच्या ठशात फरक आढळतो. वाघाच्या पायाचा अंगठा पंजाच्या वरच्या बाजूस असतो. त्यामुळे अंगठ्यांचा ठसा मातीत उमटत नाही. फक्त त्याचा तळवा व चार बोटांचा ठसा मातीत उमटतो. तळवा म्हणजे पावलाच्या खालचा भाग. त्याचे करंगळीकडून तिसरे बोट मोठे असते. करंगळी म्हणजे शेवटचे बोट. वाघाच्या पावलांच्या ठशावरून वाघाची गणती केली जाते. विद्यार्थ्यांनो, वाघाची गणती कशावरून केली जाते? वाघाच्या पावलांच्या ठशांवरून वाघाची गणती केली जाते. गणती म्हणजे मोजणी करणे. चालताना तो मागचा पाय बरोबर पुढच्या पावलाच्या ठशावर टाकतो. त्यामुळे पुढच्या पावलाचा ठसा पुसला जातो. म्हणून शिरगणती करताना वाघ व बिबट्याच्या मागच्या पायांचे ठसे घेतात. शिरगणती म्हणजे मोजणी करणे. वाघाच्या ठशावरून तो वाघाचा आहे का वाघिणीचा आहे हेही ओळखता येते. वाघ वाघिणीचे पुढचे पाय चौकोनी असतात, परंतु त्यांच्या मागच्या पंजात फरक असतो. वाघाचा पंजा चौकोनी असतो, त्याची लांबी रुंदी सारखी असते, परंतु वाघिणीच्या मागच्या पायाचा तळवा आयताकृती असतो, रुंदीपेक्षा त्याची लांबी जास्त असते.
विद्यार्थ्यांनो, वाघ वाघिणीच्या ठशामध्ये फरक असतो. वाघ वाघिणीचे पुढचे पाय चौकोनी असतात, परंतु त्यांच्या मागच्या पंजात फरक असतो. वाघाचा पंजा चौकोनी असतो, परंतु वाघिणीच्या मागच्या पायाचा तळवा आयताकृती असतो. नर मादीच्या पावलांचे ठसे जवळजवळ दिसल्यास ते दोघे बरोबर होते असे समजायला हरकत नाही. ज्या प्राण्यांच्या पायांच्या नख्या बाहेर आलेल्या असतात, नख्या म्हणजे नखे, त्यांच्या पंजाच्या ठशात बोटांबरोबर नख्याही उमटलेल्या दिसतात. तरसाचा ठसा तीन इंच लांब असतो. तरस म्हणजे कोल्हा जमातीतील एक प्रकार. जंगली कुत्र्याचा ठसा सुबक दिसतो. सुबक म्हणजे सुंदर. त्याच्या पंजाचा तळवा व चार बोटे नख्यांसह मातीत उमटलेली दिसतात. चारही बोटात अंतर असते. तळवा व बोटे यातही अंतर असते. अस्वलाच्या पायाचा ठसा माणसाच्या पायाच्या ठशासारखा दिसतो. बोटांबरोबर त्याच्या पाचही लांब नख्या ठशात उमटलेल्या असतात. खूर असलेल्या प्राण्यांचे ठसेही पाणवठ्यावर मातीत पाहायला मिळतात. खूर म्हणजे प्राण्यांच्या तळव्याच्या खालचा कठीण भाग. ओलसर मातीत वा कोरड्या मातीत ठसे चांगले दिसतात. चिखलात खोल पाय रुतत असल्याने ठसे पूर्णपणे दिसत नाही. गव्याच्या खुरांचा ठसा मोठा असतो. गवा म्हणजे जंगली रेडा. तो सहा इंच भरतो. पाळीव गुरांच्या खुरासारखा दिसतो. हरणाच्या खुरांचा ठसा लहान असतो. त्याच्या खुरांच्या दोन अर्धवर्तुळाकार भागाच्या खुणा जवळजवळ दिसतात. सांबर, बाराशिंगा, बौशिंगा, चिंकारा व काळवीट यांच्या खुरांचे ठसे कमी जास्त आकारांचे असतात. सांबर म्हणजे वेड्यावाकड्या शिंगांचे हरिण. बाराशिंगा, बौशिंगा, चिंकारा म्हणजे हरणाची एक जात. काळवीट म्हणजे हरणामधील नर. भेकराच्या खुराचा ठसा अवघा एक ते सव्वा इंच असतो. भेकर म्हणजे हरणाची एक जात. एकंदरीत वन्य प्राण्यांच्या ठशांवरून आपल्याला प्राण्यांची बरीच माहिती मिळते. त्यावरून प्राणी कोणत्या दिशेला गेला ते कळते. काही प्राण्यांच्या ठशांवरून तो नर होता की मादी होती हे समजते.
चालताना त्यांचा मागचा पाय पुढच्या पायाच्या ठशावर पडत असतो, त्यामुळे एकच ठसा उमटलेला दिसतो. परंतु पळताना मागील व पुढील दोन्ही पायांचे ठसे दिसतात. त्यावरून तो चालत गेला की पळत गेला हे कळते. दोन्ही पायांच्या ठशांमधील अंतर जेवढे कमी तेवढा तो वेगात पळत गेला असे समजावे. वन्य प्राण्यांच्या ठशांचे निरीक्षण करणे मजेशीर असते. त्यात वेळ कसा जातो हे समजत नाही. काही प्राणी ठराविक ठिकाणीच विष्ठा टाकतात. विष्ठेचा आकार, रंग यावरून ते प्राणी चटकन ओळखता येतात. काही प्राण्यांच्या विष्ठेत शिकार केलेल्या प्राण्यांचे न पचलेले भाग जसे केस, नखे व हाडे आढळून येतात. त्या निरीक्षणावरून ती शिकार कोणत्या प्राण्याची असेल हे ओळखता येते. जंगलातून फिरताना आपल्याला अनेक आवाज ऐकू येतात. उंच उंच गवतातून पाण्याकडे येणारे हिंस्र प्राणी पाहून पक्षी मोठ्याने आवाज करत उंच उडतात. तर शिकार होणारे प्राणी जसे हरिण, सांबर व काळवीट मोठ्या आवाजात ओरडत धोक्याची सूचना देतात. मुलांनो, जंगलात कोणते प्राणी धोक्याची सूचना देतात? जंगलात हरिण, सांबर व काळवीट मोठ्या आवाजात ओरडत धोक्याची सूचना देतात. वन्य प्राण्यांच्या पावलांचे ठसे, शिकार करण्याची पद्धत, विष्ठा व झाडाझुडपांवरील त्यांच्या नख्यांच्या खुणा, दातांच्या खुणा, त्यांचे विविध आवाज यावरून त्यांची आपल्याला ओळख होते. ही एक प्रकारची अरण्यलिपीच होय. जंगल वाचनाचा आपल्याला छंद लागला की डोळ्यांनी, कानांनी, नाकाने आपण प्राण्यांच्या अनेक गोष्टी जाणतो. प्राण्यांचे आवाज, पायांचे ठसे, वास आपल्याला प्राण्यांच्या जगाशी एकरूप करतात. ओढा, नदीकाठ, माळरान, डोंगरदऱ्या, ओहळ, झाडेझुडपे या सगळ्यांशी जवळीक निर्माण होते. कुठलेही जंगल आपल्याला कंटाळवाणे वाटत नाही, कारण जंगल वाचनाचा अनुभव आपल्याला नवी नवी माहिती आणि वेगळ्याच स्वरूपाचा आनंद मिळवून देतो. विद्यार्थ्यांनो, अरण्यलिपीमुळे अरण्य वाचन करता येते. जंगलातील प्राणीजीवन समजते. पावलांच्या खानाखुणातून वन्य प्राणी ओळखता येतात. आगळा वेगळा आनंद मिळतो. मन आनंदित होते. अरण्याची सफर सार्थकी लागते. विद्यार्थ्यांनो, अरण्यलिपी हा पाठ संपलेला आहे. आता आपण त्याचा स्वाध्याय बघूया.
प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, अरण्यलिपी म्हणजे काय? उत्तर, जंगलात सगळीकडे विखुरलेल्या जंगली प्राण्यांच्या खाणाखुणांना अरण्यलिपी म्हणतात. दोन, वाघांची गणती कशावरून केली जाते? उत्तर, वाघांच्या पावलांच्या ठशांवरून वाघांची गणती केली जाते. पुढचा प्रश्न आहे तीन, जंगलात कोणते प्राणी धोक्याची सूचना देतात? उत्तर, जंगलात हरिण, सांबर, काळवीट हे प्राणी धोक्याची सूचना देतात. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. एक, वाघांचे क्षेत्र कशावरून ओळखता येते? उत्तर, आपल्या पावलांचा आवाज होऊ नये म्हणून वाघ पालापाचोळ्यातून चालत नाही. तो पाऊल वाटेवरून किंवा नदी नाल्याच्या पात्रातून वाळूवरून चालतो. अशा पाऊलवाटा किंवा नदी नाल्यातली ओली वाळू तपासावी. त्या मातीत वाघाचे पाऊलठसे आढळतात. त्यावरून वाघाचे क्षेत्र ओळखता येते. पुढचा प्रश्न आहे दोन, वाघ वाघिणीच्या ठशांमध्ये काय फरक असतो? उत्तर, वाघ वाघिणीचे पुढचे पाय चौकोनी असतात, पण त्यांच्या मागच्या पंजात फरक असतो. वाघाचे मागचे पंजे चौकोनी असतात, तर वाघिणीचे मागचे पंजे आयताकृती असतात. पुढचा प्रश्न तिसरा, शिकार झालेला प्राणी कोणता होता हे कशावरून ओळखता येते? उत्तर, काही प्राण्यांच्या विष्ठेत शिकार केलेल्या प्राण्यांचे न पचलेले भाग जसे केस, नखे व हाडे आढळतात. या न पचलेल्या भागांचे निरीक्षण केले की शिकार झालेला प्राणी कोणता हे ओळखता येते. विद्यार्थ्यांनो, आपण आता भाषा अभ्यास व व्याकरणाचा अभ्यास करूया. प्रश्न पहिला, समानार्थी शब्द लिहा. एक, अरण्य. अरण्य म्हणजे जंगल. दोन, नदी. नदी म्हणजे सरिता. तीन, सुबक. सुबक म्हणजे सुंदर. प्रश्न दुसरा, विरुद्धार्थी शब्द लिहा. एक, आनंद, दुःख. दोन, स्पष्ट, अस्पष्ट. तीन, मागचा, पुढचा. चार, कमी, जास्त. पाच, ओले, कोरडे. सहा, फरक, साम्य. सात, लांबी, रुंदी. आठ, सुंदर, कुरूप. नऊ, ताजे, शिळे. दहा, डावा, उजवा. अकरा, ये, जा.
प्रश्न तिसरा, तक्ता पूर्ण करा. तो वाघ, ती वाघीण. तो नर, ती मादी. तो कुत्रा, ती कुत्री. तो ससा, ती सशीन. तो काळवीट, ती हरिणी. तो मोर, ती लांडोर. प्रश्न चौथा, मूळ शब्द ठसा या शब्दाचे सामान्य रूप होताना सचा श होतो. उदाहरणार्थ ठशावरून, ठशात, ठशांचा इत्यादी. याप्रमाणे पैसा, म्हैस या शब्दांची सामान्य रूपे लिहा. उदाहरणार्थ मूळ शब्द दिलेला आहे ठसा, त्याचं सामान्य रूप आहे ठशा. विभक्ती प्रत्यय लावला आहे ला वरून चा, त्यावरून नवीन शब्द तयार झाला आहे ठशाला, ठशावरून ठशाचा. तर आपण आता पैसा आणि म्हैस याचे सामान्य रूप लिहूया. एक पैसा, पैशाने, पैशाचा, पैशात, पैशांवरून. दोन म्हैस, म्हशीने, म्हशीला, म्हशीचा, म्हशींवरून, म्हशीत. प्रश्न पाचवा, या पाठात पालापाचोळा, झाडे झुडपे, नदी नाले हे जोडशब्द आले आहेत. यासारखे तुम्हाला माहीत असलेले जोडशब्द लिहा. उत्तर एक कामधंदा, दोन केरकचरा, तीन पाटपाणी, चार झाडलोट. प्रश्न सहावा, मजा या शब्दाला शीर हा शब्द लागून मजेशीर हा शब्द तयार झाला आहे. यासारखे आणखी शब्द शोधून लिहा. उत्तर हवेशीर, दोन गमतीशीर, तीन आटोपशीर. प्रश्न सातवा, वाक्यात उपयोग करा. पहिला वाक्प्रचार आहे प्रफुल्लित होणे. वाक्यात उपयोग करू. सकाळच्या ताज्या हवेमुळे मन प्रफुल्लित होते. दोन सार्थकी लागणे. वाक्य राजू शिकून मोठा झाला, त्याच्या आईचे कष्ट सार्थकी लागले. तीन गणती करणे. वाक्य मितालीने वर्गातल्या विद्यार्थ्यांची गणती केली. वरील परिच्छेदात अधोरेखित केलेली सर्वनामे कोणासाठी वापरली आहेत ते त्या शब्दांसमोर लिहा. मुलांनो, सर्वनामे कोणासाठी वापरली आहेत ते त्या शब्दांसमोर लिहा. उदाहरणार्थ त्याला हे सर्वनाम सुभाषसाठी वापरले.
आता पुढचं बघूया आपण. अ त्याचा हे सर्वनाम सुभाषसाठी वापरले. आ तो हे सर्वनाम सुभाषसाठी वापरले. ई तुला हे सर्वनाम समीरसाठी वापरले. ई तू हे सर्वनाम समीरसाठी वापरले. उ मला हे सर्वनाम सुभाषसाठी वापरले. उ तो हे सर्वनाम सुभाषसाठी वापरले. ए त्याच्या हे सर्वनाम सुभाषसाठी वापरले. ऐ त्याने हे सर्वनाम सुभाषसाठी वापरले आहे. पुढचा प्रश्न आहे, खाली काही वाक्य दिली आहेत, त्यातील नामे ओळखून त्यासाठी योग्य ती सर्वनामे वापरा. एक, हसीना खूप हुशार आहे, टिंबटिंब रोज शाळेत जाते. त्याचं उत्तर आहे, हसीना खूप हुशार आहे, ती रोज शाळेत जाते. दोन, पक्षी उडत उडत लांब गेले, टिंबटिंब दिसेनासे झाले. पक्षी उडत उडत लांब गेले, ते दिसेनासे झाले. तीन, बाई मुलांना खाऊ वाटत होत्या, टिंबटिंब मुलांशी गप्पा मारत होत्या. बाई मुलांना खाऊ वाटत होत्या, त्या मुलांशी गप्पा मारत होत्या. चार, भाऊ घरात गेला, टिंबटिंब काही सुचेना. भाऊ घरात गेला, त्याला काही सुचेना. खालील वाक्यातील सर्वनामे अधोरेखित करा. अ ते बाजारात गेले, येथे सर्वनाम आहे ते. आ तुला त्यांनी हाका मारल्या, यात सर्वनाम आहे तुला, त्यांनी, हे शब्द अधोरेखित करायचे आहेत. ई आम्ही जेवत होतो, त्यात सर्वनाम आहे आम्ही. ई त्याचा आवाज गोड आहे, त्यात सर्वनाम आहे त्याचा. उ मी स्वतः झाडून घेतले, यात सर्वनाम आहे मी स्वतः. उ आपण प्रकल्प पूर्ण करूया, यात सर्वनाम आहे आपण. पुढचा शेवटचा प्रश्न आहे, या पाठातील सर्वनामे शोधा व लिहा. विद्यार्थ्यांनो, या पाठातील सर्वनामे शोधून लिहायचे आहेत. उत्तर, आपण, आपल्याला, त्यांच्या, त्या, त्यात, तुम्हास, आपला, तो, ते, हे, त्याचा, त्याचे, यांच्या, ती, ही, अशी सर्वनामे या पाठात आलेली आहेत. विद्यार्थ्यांनो, अरण्यलिपी या पाठाचे तुम्ही दोन वेळेस वाचन करा, स्वाध्याय वहीत सोडवा. उद्या आपण पुढच्या पाठाचा अभ्यास करूया. Thank you.